तर राष्ट्रमाता जिजाऊंचा हा जो बुलढाणा जिल्हा आहे आणि चिखली शहरामध्ये श्री शिवाजी हायस्कूलमध्ये आपला हा एक व्याख्यानाचा या ठिकाणी कार्यक्रम होतोय, त्याबद्दल काय सांगणार?
सुंदर आहे हा बुलढाणा जिल्हा आव जिजाऊंचा. सगळं संपूर्ण राष्ट्र माझ्या आव जिजाऊचा आहे, संपूर्ण विश्व माझ्या आव जिजाऊचं आहे. पण त्या जिल्ह्यामध्ये मी आज चिखली येथे आहे. दयावान फाउंडेशन या फाउंडेशननी चला आता माणूस घडवूया, अर्थात आईबाप समजावून घेताना हा माझा कार्यक्रम म्हणता येणार नाही, याला एक परिवर्तनाचं वादळ आहे. वास्तववादी विचार आहेत, ज्वलंत विचार आहेत. मुलं डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, वकील झाली, संपूर्ण जग मुठीमध्ये आमच्या लेकरांनी घेतलं, पण त्यांच्यातला माणूस कुठे तर हरवत चाललेला आहे. आईबापाला पायाखाली घेत आहेत, राष्ट्राला, धर्माला, सगळ्यांना ते पायाखाली घेत चाललेले आहेत. कुठे तर व्यसनाधीनतेकडे आमची लेकरं वळत आहेत. त्यामुळं त्यांच्यामधला माणूस जागा करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं आयुष्य किती सुंदर आहे, शरीर किती महत्वाचं आहे, व्यसनापासून ते अगदी अलिप्त ठेवलं पाहिजे. आई बाप यासारखं दैवत या विश्वामध्ये नाही. जे छत्रपतींनी सुद्धा आऊ जिजाऊंच्या चरणी संपूर्ण आपलं आयुष्य घालवलं, म्हणजे सगळं काय. आणि माझे संभाजी राजांनी सुद्धा बलिदान केलं आऊ जिजाऊंच्या त्या शिकवणीमुळं की मृत्यूच्या दारातून चला हटता कामा नये. हे असे माझे राजे त्या मातीमध्ये आज ही लेकरं चला आता माणूस घडवूया ही संकल्पना घेऊन आज मी आपल्या समोर उभा आहे. सब मंगल आहे, सब आनंद आहे. यस.
सर, या ठिकाणी भरकटलेल्या अवस्थेमध्ये युवक आणि युवती या ठिकाणी दिसत आहेत, जेणेकरून व्यसनाधीनाचं प्रमाण यावर तुम्ही जनजागृती म्हणून या ठिकाणी काम करताय आणि मुलांचे मुलींचे हे धोके ठिकाणावर आणण्याचं काम करताय, परंतु पालकांना काय संदेश देणार?
नाही नाही, तोच तो म्हणजे इथं विद्यार्थी आणि पालक असं काही वेगळं नाहीये. प्रत्येकामधला माणूस जागा झाला पाहिजे. आणि म्हणून पालकांनाही मी सांगते, 2 मार्क्स कमी पडले तर चालतील लेकराला, त्यांच्यामधला माणूस, संस्कार हा काळजावरती, इथं कागदावरती नाही, काळजावरती त्यांच्या संस्कारात लिहिले पाहिजेत. त्या पद्धतीचं आचरण आपल्या पालकांचं सुद्धा आणि सगळंच आपल्याला म्हणजे प्रचंड मोठ्या प्रमाणावर बदल करावा लागेल. फक्त भरकटलेली तरुणाई म्हणून उपयोगच नाही. आता तरुण खूप छान आहेत, कोण तरुण माझा खूप चांगला आहे, हा त्यांच्या समोरचे आदर्श कदाचित भरकटतायत. करावं लागेल.
बरं, एखादा सुखद अनुभव काय सांगणार? कारण की
खूप सुखद अनुभव आहेत. रस्त्यात लेकरं मला अडवतात, सर मी आत्महत्या करणार होतो, मी त्यातून परत आलोय, सर मी व्यसन सोडलेलं आहे, सर मी हे बघितलं ते बघितलं, व्यसनातून अलिप्त आहे. सुखद म्हणजे काय, क्षण आणि क्षण आयुष्यात माझ्या सुखद आहे.